F Y B Com semester first या विद्यार्थ्यांचे पेपर सात जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होत आहेत. त्या विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं याचा हा एक व्हिडिओ आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर इथं स्टुडंट लॉग इन आहे, स्टुडंट लॉग इनमध्ये क्लिक करायचं आहे. स्टुडंट लॉग इनमध्ये क्लिक केल्याच्या नंतर सर्वांचा P R N number F Y B Com विद्यार्थ्यांचा पंचवीसनी स्टार्ट होतो, म्हणून P R N number start from पंचवीस या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचा या ठिकाणी पी आर एन नंबर विचारला जातो. तर विद्यार्थ्यांनी जो पी आर एन नंबर दिलेला आहे तो व्यवस्थित पद्धतीनं तिथे एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ दिलेल्या फॉर्मॅटमध्ये टाकायची आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी हॉल तिकीट ऑप्शन या ठिकाणी दिसेल. हॉल तिकीटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर उजव्या साईडला डाउनलोड ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्या डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर डाउनलोड स्टार्ट होईल आणि वरती ती फाईल डाउनलोड होईल. ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीनं हॉल तिकीट ओपन होईल. याच्यामध्ये पी आर एन नंबर आहे, हा सीट नंबर आहे, एक्झाम कोड दिलेला आहे. त्याच्यानंतर नाव, मराठीमधलं नाव हे सर्व कन्फर्म करून घ्यायचं आहे. फोटो, साईन, स्वतःचं मराठी इंग्रजीमधलं नाव आणि खाली नंतर विषय दिलेले आहेत. तर इथं एक्झाम सेंटरसुद्धा दिलेला आहे. त्या एक्झाम सेंटरमध व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. विद्यार्थी संख्या कमी असल्याकारणाने प्रत्येक अभ्यास केंद्र हे एक्झाम सेंटर नाही आहे आणि म्हणून अभ्यास केंद्र जर एक्झाम सेंटर नसेल तर दिलेलं कोणतं एक्झाम सेंटर आहे ते व्यवस्थित पद्धतीनं विद्यार्थ्यांनी बघून घ्यायचं आहे. जसं की इथं जे काही एक्झाम सेंटर दिलेलं आहे S M Joshi college Hadapsar, तर हडपसरचं एस एम जोशी कॉलेज हे एक्झाम सेंटर आहे. विद्यार्थी संख्या वीसच असल्यामुळे आपलं कॉलेज या ठिकाणी परीक्षा केंद्र या सेमिस्टरला नसणार आहे. त्याच्यानंतर हे विषय आहेत, विषयांची तारीख आणि टायमिंग या हॉल तिकीटमध्ये दिलेला आहे. सुरुवातीचा पेपर सात तारखेपासून चालू होतोय, तर पेपरचा टायमिंग साडेदहा ते एक आहे. दिलेल्या वेळेत त्या वेळेच्या आधी त्या सेंटरवरती पोहोचून सिटिंग अरेंजमेंट प्रत्येक विद्यार्थ्यांनी व्यवस्थित बघायची आहे. हे सर्व टायमिंग या पद्धतीनं याच्यामध्ये दिलेले आहेत. जे दोन तीन पेपरचे टायमिंग चेंज झाले होते, म्हणजे तारखा चेंज झाल्या होत्या, त्यासुद्धा याच्यात मेन्शन केलेल्या आहेत. ते व्यवस्थित बघून घ्यायचं. म्हणजे हे hall ticket final hall ticket आहे, याच्यावरती ज्या डेट्स आहेत आणि जो टायमिंग आहे तो फायनल विद्यार्थ्यांचा असणार आहे. हे खालचं काही नाही आहे, दहा नंबरपासून हे काही पेपर नाही आहेत, हे अंतर्गत मूल्यमापन आहे असाइनमेंटचं, ते विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. फक्त नऊ विषयापर्यंत I K S एकशे एक या विषयापर्यंतचीच परीक्षा विद्यार्थ्यांना द्यायची आहे. बुक्स बऱ्यापैकी सर्व विषयांचे भेटलेले आहेत, फक्त एक ई व्ही एस हा विषय जो काही आहे त्याचा पुस्तक विद्यार्थ्यांना अवेलेबल झालेलं नाही, तर ते पी डी एफमधून अभ्यासता येईल. हे दोन विषय ई व्ही एसचे आहेत आणि बाकीच्यांना बऱ्यापैकी आपण पुस्तक वाटप केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे हॉल तिकीटची प्रिंट आणि एक व्हॅलिड I D proof म्हणजे आधार कार्ड घेऊन परीक्षा सेंटरवरती विद्यार्थ्यांनी हजर राहायचं आहे. थोडं परीक्षेसंबंधी सूचना आहे की परीक्षा कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केली पाहिजेत. आता जर आपण बघितलं तर ओव्हरऑल या ठिकाणी पहिल्या विषयापासून पहिल्या विषयाचा टायमिंग बघा साडे दहा ते एक आहे. तो जो काही पेपर आहे तुमचा शंभर मार्काचा ओव्हरऑल कन्सिडर केलं जातं, त्याच्यातलं तीस मार्क हे असाइनमेंटचे आहेत आणि सत्तर मार्काचा पेपर असणार आहे. त्याचा टायमिंग साडेदहा ते एक आहे. आणि बाकीचे जे एवढे काही विषय आपल्याला दिसत आहेत त्याचा टायमिंग जर आपण बघितला साडेदहा ते पावणे बारा म्हणजे जवळपास फक्त सव्वा तास आहे. तर तीस मार्क किंवा पस्तीस मार्क हे जे काही विषयाचा पेपर असेल त्याला टायमिंग मर्यादित आहे. त्या विदिन the time paper विद्यार्थ्यांना कंप्लीट करता आला पाहिजे. त्याच्यामुळे त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी स्ट्रॅटेजी बनवायची आहे. क्वेश्चन पेपर आल्याच्यानंतर इझिली पहिले सॉल्व करून घ्या. स्ट्रॅटेजी एक चांगल्या पद्धतीनं कशी बनवायची, तर <clears throat> कधीही वाय सी एमच्या ॲन्सर बुकलेटसोबत पुरवणी मिळत नाही, ही एक सूचना महत्त्वाची विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायची आहे. प्रत्येक नवीन प्रश्नाचं उत्तर नवीन पेजवरती लिहा. क्वेश्चन लिहिल्याच्या नंतर ॲन्सर लिहायला सुरुवात करा. म्हणजे जसं असाइनमेंटसाठी जी स्ट्रॅटेजी वापरली तीच तिथं वापरायची आहे. त्या प्रश्नाला किती मार्क आहेत हे बघून तुमचं उत्तर तेवढं असलं पाहिजे. पाच मार्काचा प्रश्न असेल तर उत्तर किती असावं आणि दहा मार्काचा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर किती असावं, याचं थोडंसं प्लॅनिंग वेल केलं पाहिजे. नाही तर पाच मार्काचा प्रश्नाचं उत्तर दोन पेज लिहिलं जातं आणि दहा मार्काच्या प्रश्नाचं उत्तर हे हाफ पॅरेग्राफमध्ये विद्यार्थी लिहितात, तर अशाने मार्क मिळणार नाही. त्याच्यामुळं प्रश्न पहिले समजून घ्या आणि त्या पद्धतीनं तो अटेम्प्ट करा. जवळपास दहा मार्काचा जर प्रश्न असेल तर दोन पेजेसपर्यंत लिहिलं पाहिजे.
दोन किंवा दोनपेक्षा जास्त. पाच मार्काची शॉर्ट नोट्स असेल तर एक पेज ते दीड पेज लिहिलं पाहिजे. तर हे सर्व क्वेश आपली जी काही ॲन्सर शीट आहे छोट्या स्वरूपामध्ये असणार आहे, ए फोर साईजची ॲन्सर शीट आहे आणि त्याच्यामध्ये एकदम सुटसुटीत पद्धतीनं प्रश्न, प्रश्नाचं उत्तर आणि प्रश्न लिहित असताना त्याचा जो काही क्रमांक आहे तो सुद्धा व्यवस्थित विद्यार्थ्यांनी टाकायचा आहे. रिकाम्या जागा जर आल्या असतील तर रिकामी जागा लिहित असताना पूर्ण रिकामी जागा लिहिणे अपेक्षित आहे. पूर्ण वाक्य लिहायचं आणि त्याच्या खाली कोणती तुम्ही रिकामी जागा भरली त्याला अंडरलाईन केलं पाहिजे. अशी स्ट्रॅटेजी सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पाळा, म्हणजे चांगल्या पद्धतीनं मार्क मिळतील. ॲन्सर शीट मिळाल्याच्या नंतर ॲन्सर शीटच्या पहिल्या पेजवरती विद्यार्थ्यांसाठी सूचना असतात. त्या सूचना विद्यार्थ्यांनी व्यवस्थित पहिले पाच मिनिटामध्ये वाचून घ्या, कारण की पेपर जर साडेदहाला सुरुवात होत असेल तर ॲन्सर शीट तुम्हाला पाच दहा मिनटं आधी मिळते. त्याच्यामुळं माहिती भरणे भरणे आणि नंतर थोडीफार इन्फॉर्मेशन सूचना रिलेटेडमध्ये वाचून घेणे विद्यार्थ्यांनी अशी जर स्ट्रॅटेजी राबवली तर परीक्षा सोप्या पद्धतीनं आणि कुठलीही अडचण न येता आपल्याला देता येत आहे. ओके, माहिती सर्वांना समजली असेल. सर्वांना परीक्षेसाठी best of luck. Hall ticket download करून परीक्षेसाठी सात तारखेला परीक्षा केंद्रावरती स्वतः उपस्थित राहावे. त्याच पद्धतीनं डिजिटल घड्याळ, मोबाईल अशा ज्या काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत परीक्षा हॉलमध्ये नेण्यास बंदी असते, तर स्वतःच्या जबाबदारीने त्या वस्तू बॅगमध्ये त्या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती ठेवायच्या आहेत. आतमध्ये परीक्षा हॉलमध्ये कोणी घेऊन जाऊ नये. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत ही माहिती अवश्य पोहोचवा.